नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे delicious recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये.
आज आपण बघणार आहोत नाचणीची अगदी सोप्या पद्धतीने मऊ लुसलुशीत अशी भाकरी. ही भाकरी चपातीसारखी लाटून बनवणार आहोत आणि ही रुमालापेक्षाही नरम अशी भाकरी बनते, अगदी सॉफ्ट आहे. बघा, सगळ्या भाकऱ्या अगदी तशाच आहेत. हे बघा, मी दुसरी भाकरी दाखवते, अगदी तितकीच सॉफ्ट आणि तितकीच नरम आणि तितकीच लुसलुशीत अशी झाली आहे. चला तर वेळ न घालवता आपण भाकऱ्या कशा बनवायच्या त्या बघूया. त्यासाठी मी इकडे एका टोपामध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे. हे नाचणीचं पीठ अगदी बारीक असं दळून घेतलं आहे. त्यानंतर पाणी छान उकळलं की त्यामध्ये आपण थोडं थोडं करून नाचणीचे पीठ टाकून घेणार आहोत. एक वाटी नाचणीच्या पिठासाठी एक वाटी पाणी हे प्रमाण मी इथे वापरलं आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये भाकऱ्या बनवायच्या आहेत ते पीठ मोजून त्याप्रमाणे पाणी घ्यायचे. हे पीठ आपण आता एकत्र करून घेतले आहे पाण्यामध्ये. ते आपण आता झाकून ठेवणार आहोत अगदी 5 ते 7 मिनिटांसाठी. त्यानंतर हे बघा, अजूनही पीठ गरम आहे. हे पीठ आता आपण परातीमध्ये काढून घेऊया, म्हणजे ते आपल्याला छान असं मळता येईल. पीठ जास्त थंड होऊ द्यायचं नाही आहे, पीठ गरम गरमच मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना चटका लागेल ह्याच्यासाठी हाताला तेल लावून घेणार आहोत आपण. तेल किंवा पाणी दोन्हीपैकी काही तुम्ही इथे वापरू शकता, पण पाणी जास्त नाही घ्यायचं, त्यामुळे पीठ नरम होऊ शकतं. म्हणून अगदी पाणी अगदी थोडंसं हाताला लावून तुम्ही पीठ मळून घेऊ शकता. हे बघा, मी गरम गरमच पीठ मळून घेत आहे. थंडीच्या दिवसात आहारामध्ये नाचणी घेतली पाहिजे, कारण नाचणी ही गरम असते आणि ती लाभदायक ठरते. भाकऱ्या ह्या छान मऊ लुसलुशीत होण्यासाठी पीठ गरम आणि छान असं मळलं गेलं पाहिजे. पीठ जेवढं तुम्ही चांगलं मळणार तेवढ्या भाकऱ्या छान अशा बनणार. चला तर आपण पीठ चांगलं मळून घेऊया. मी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगत आहे त्याचप्रमाणे व्हिडिओ फॉलो करून भाकऱ्या बनवून घ्या. तुमची भाकरी लाटताना अजिबात फाटणार नाही किंवा तुटणार नाही. हे बघा, आपण आता हाताला थोडंसं तेल लावून पुन्हा चांगलं मळून घेत आहोत. हे बघा, छान असा सॉफ्ट आपला गोळा हा बनवून तयार आहे. आता आपण ह्याला थोड्या वेळासाठी झाकून ठेवणार आहोत. अगदी 10 ते 15 मिनिटांसाठी आपण हे पीठ झाकून ठेवणार आहोत, त्यामुळे ते छान असं मुरेल. हे बघा, मी हे झाकून ठेवते असं. त्यानंतर आपण 10-15 मिनिटांनंतर बघूया. 10-15 मिनिटं झाली आहेत. मी पीठ चांगलं मुरवून घेतलं आहे. हे बघा, पुन्हा ह्याला आपण अगदी 2-3 मिनिटं मळून घेणार आहोत. यामुळे आपल्या भाकऱ्या लाटताना तुम्ही कितीही पातळ भाकरी लाटू शकता, तुमची भाकरी अजिबात तुटणार नाही किंवा फाटणार नाही. त्यामुळे ही प्रोसेस नक्की फॉलो करा. हे बघा, आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. आमच्याकडे भाकरी चपातीची साईज अगदी छोटी असते, एकदम मोठी नसते. तुम्हाला जर मोठ्या भाकऱ्या किंवा चपात्याच्या आकाराच्या जर तुम्हाला भाकऱ्या हव्या असतील तर तुम्ही मोठ्या आकाराचे गोळे बनवून घ्या. हे बघा, मी इकडे छोटेच गोळे बनवत आहे.
असे गोळे बनवून आपण हे झाकून ठेवणार आहोत, म्हणजे पीठ कडक होणार नाही आणि आपल्याला लाटताना त्रास होणार नाही आणि पटापट हे पीठ आपले जे गोळे आहेत ते लाटले जातील. हे बघा, आपले इतके गोळे बनवून तयार झाले आहेत. आता हे लाटण्यासाठी आपण गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहोत. त्यामुळे काय होईल, जे आपलं पीठ आहे ते चांगलं असं लाटलं जाईल, याची चांगली अशी भाकरी लाटली जाईल, ती चिकटणार नाही आणि अगदी सहज आपल्याला हवी तितकी पातळ तुम्ही ही भाकरी लाटू शकता. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. चांगला असा गोळा जो आहे तो आपण घोळवून घ्यायचा आहे आणि आपण ज्याप्रमाणे चपाती लाटतो अगदी तशीच चपाती ह्याची आपण लाटून घेणार आहोत. नाचणीमध्ये मोठ्या प्रमाणात फायबर, कॅल्शियम आणि लोह असतं, त्यामुळे रोजच्या आहारामध्ये नाचणीचा आवर्जून वापर करायला हवा. तुम्ही बघू शकता किती छान आणि अगदी सहज अशी याची भाकरी आपण लाटली आहे आणि किती पातळ लाटली ते बघा. आणखीन देखील ही लाटली जाईल तितकी मी लाटते आणि ती तवा देखील आपला गरम झाला आहे. त्यावर आता आपण ही गॅस बारीक करून ही भाकरी टाकून घ्यायची आहे. गॅस माझा लोच आहे. तव्यावर भाकरी टाकल्यानंतर आपला गॅस जो आहे तो लो ठेवायचा आहे. त्यानंतर 20 ते 25 सेकंदामध्ये ही भाकरी आपल्याला पलटायची आहे. ही भाकरी पूर्ण एका साईडून शिजून नाही घ्यायची आहे, अर्धी शिजलेली भाकरी आपण पलटून घेणार आहोत. मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवते, पूर्ण नीट प्रोसेस तुम्ही बघा, त्यानंतरच तुमच्या भाकऱ्या ज्या आहेत त्या छान टम्म फुगतील आणि छान मऊ राहतील. हे बघा, आता आपण एका साईडून ही भाकरी जी आहे ती पलटून घेणार आहोत. भाकरी पलटली की गॅस आपल्याला वाढवायचा आहे. गॅस वाढवल्यानंतर तुम्ही बघू शकता अजिबात हात देखील लावला नाही आहे मी, तरीसुद्धा भाकरी आपली छान अशी फुगायला सुरुवात होते. आता आपण ज्या साईडला पलटून घेतली आहे त्या साईडला पूर्ण शिजून घ्यायची आहे भाकरी आणि त्यानंतर ही पलटून घ्यायची आहे. बघा, तुम्ही बघू शकता छान भाकरी शिजली आहे. आता एखादा रुमालाच्या साहाय्याने किंवा तुम्ही चमच्याच्या साहाय्याने ती भाकरीचे काठ जे आहेत ते चांगले असे दाबून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपली भाकरी जी आहे ती काठाने कच्ची राहत नाही, पूर्ण भाजली जाते. तुम्ही बघू शकता किती छान अशी टम्म ही फुगली आहे. हे बघा, अगदी सहज अशी भाकरी ही फुगते आणि छान अशी तयार होते. चला तर मी सर्व भाकऱ्या तुम्हाला अशाच बनवून दाखवते आणि मी व्हिडिओ चालू ठेवला आहे. माझ्या सगळ्याच्या सगळ्या भाकऱ्या छान अशा फुलल्या आहेत, तुम्हाला मी दाखवते. बघा, पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. मी कशा प्रकारे भाकरी भाजते ते लक्षात घ्या, त्यामुळे तुमच्या देखील भाकऱ्या छान सॉफ्ट आणि मऊ बनण्यास मदत होतील. आणि तुम्ही जे काठ आहेत ते देखील छान असे भाजले गेले पाहिजेत, ते देखील नीट बघा मी कशा प्रकारे भाकऱ्या भाजत आहे. मी येथे ज्याप्रमाणे रुमालाचा वापर करत आहे किंवा तुम्ही कलथ्याचा किंवा चमच्याच्या सहाय्याने हा काठ जे आहे ते छान असे दाबून घेऊ शकता.
त्यामुळे छान अशी भाकरी जी आहे ती पूर्ण भाजली जाते. एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की भाकरी भाजताना किंवा भाजल्यानंतर मी इथे कुठल्याही प्रकारचं तेल किंवा तुपाचा वापर करत नाही आहे. हे बघा, मी जवळून तुम्हाला दाखवते. हे बघा, भाकरी टाकल्यानंतर अगदी इतकीच भाजायची आहे, त्यानंतर ती पलटून घ्यायची आहे. गॅस फुल करायचा आहे. एका साईडून चांगली भाजली नंतर परत पलटून घेणार आहोत आपण भाकरी. ती भाकरी एका साईडून भाजलेली आहे. आता एक साईडून भाजलेली भाकरी पलटून घ्यायची आहे आणि जस्ट तुम्ही थोडंसं साईडून प्रेस केलं तर ती भाकरी छान अशी टम्म फुगते आणि त्याचे काठ देखील चांगले असे भाजले जातात. हे बघा, थोडेसे काठ जर बाजूचे भाजले नसेल तर पुन्हा तुम्ही पलटून भाजून घ्या आणि ही भाकरी अगदी छान मऊ लुसलुशीत अशी बनवून तयार होते. हे बघा, रुमालापेक्षा देखील मऊ ही भाकरी तयार होते आणि खाण्यासाठी खूपच चविष्ट अशी लागते. मी भाकरी बनवताना मिठाचा वापर नाही केला आहे. तुम्हाला जर मीठ आवडत असेल भाकरीमध्ये टाकायला तर तुम्ही भाकरीमध्ये मीठ टाकताना पाण्यामध्ये मीठ टाकून वितळून घ्यायचं आणि नंतर पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, खूपच सुंदर अशा ह्या भाकऱ्या झाल्या आहेत. ह्या तुम्ही कशाबरोबरही सर्व करू शकता. मी सकाळच्या नाश्त्यासाठी ह्या भाकऱ्या बनवल्या होत्या. मस्तपैकी अंड्याच्या ऑमलेटबरोबर ह्या भाकऱ्या सर्व केल्या होत्या. खूपच अप्रतिम अशा ह्या भाकऱ्या बनतात आणि खाण्यासाठी अप्रतिम लागतात. अशा लुसलुशीत मऊ आणि चविष्ट स्वादिष्ट अशा ह्या भाकऱ्या नक्की घरी बनवून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आपल्या चॅनलला अजून subscribe केलं नसेल तर subscribe करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.